अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाजारामध्ये जसे तुपाचे दिवे मिळत असतात तर तशा प्रकारचे आज घरीच बनवायचे होते. अगदी बाजारात मिळतात तसे नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये, पूजेमध्ये आपल्याला उपयोगात पडतील अशा प्रकारचे दिवे आज मी बनवून बघणार आहे. तर बघूया आपले दिवे कसे तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे चॉकलेटचे जे मोल्ड असतात ते घेतलेले आहेत. ते आपण चॉकलेट बनवण्यासाठी वापरतो ना, ते मोल्ड आहे. तर त्याच्यामध्ये आता ह्या फुलवाती, हे जे आपले तुपाचे दिवे आहे ते मी तयार करणार आहे. तर त्यासाठी हे दोन वेगवेगळ्या आकारामध्ये असे मोल्ड आहेत, तर हे मी घेतलेले आहे. आपल्याकडे जर असं नसेल तर आपल्याला ऑप्शन भरपूर असे सापडतात. एखादं औषधीचं वगैरे बॉटलचं छोटंसं झाकण असेल किंवा मग छोट्या छोट्या वाट्या असतात, त्याच्या साईजनुसार सुद्धा आपल्याला जसं हवं तसं आपण ह्या फुलवातीचे जे दिवे आहेत ते आपण तयार करू शकतो. तर असे मोल्डमध्ये तयार न करता मी याआधी पण एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी आपले जे दिवे असतात मातीचे, तर त्याच्यामध्ये मी तुपाचे दिवे जे आहे ते तयार केले होते. तर अगदी तशाच प्रमाणे आता हे दिवेसुद्धा आपण तयार करणार आहोत. तर मी इथे शुद्ध गाईचं तूप घेतलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला थोडं वनस्पती घी म्हणजेच जो आपला डालडा असतो तर तो आपल्याला घ्यायचा आहे. कारण आपण एकदम प्युअर तुपाचे जर दिवे तयार केले तर ते आपण फ्रीजमध्ये जरी ठेवले तरी फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा ते मेल्ट होतात, ती तूप जे आहे ते वितळतं. तर त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात वनस्पती घी जे आहे, जो डालडा आहे तो थोडा अधिक प्रमाणात आपल्याला घ्यावाच लागतो. तर मी इथे तूप घेतलेला आहे, त्यासोबतच डालडा घेतलेला आहे आणि आता जे तुम्हाला इथे दिसतंय तर ते भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूर मी आधी थोडा हातानेच बारीक करून टाकला, मग नंतर मुसळीने थोडाफार बारीक केला आणि तो आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर भीमसेनी कापूर हा तर आपण रोज आपल्या देवपूजेच्या वेळेस जाळतच असतो. यासोबतच आपण जर याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकला तर हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करू त्यावेळेस संपूर्ण घरभर याचा सुवास दरवळेल. त्यासोबतच तुम्हाला जर याच्यामध्ये अत्तर वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही अत्तरसुद्धा टाकू शकता. त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण हा दिवा प्रज्वलित करू तर संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळेल. तर मी पहिल्यांदा ज्यावेळेस ज्या आपल्या मातीच्या दिव्यांमध्ये हे तुपाच्या वाती ज्या तयार केल्या होत्या, जे दिवे तयार केले होते, तर ते मातीच्या दिव्यामध्ये केले होते. पण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं अशा प्रकारच्या मोल्डमध्ये असे दिवे तयार केल्या जातात, म्हणून मग माझ्याकडे सुद्धा हे मोल्ड होते. तर म्हटलं चला आपण पण असे दिवे तयार करून बघूया. तर आता तयार झाल्यानंतर बघूयात बाजारात जसे मिळतात अगदी तशाच प्रकारे दिवे तयार होतात का. तर आता मी इथे हे मोल्ड घेतलेले आहे दोन्ही पण, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ज्या वाती आहेत आपल्या तयार, फुलवाती आहेत आपल्या तयार केलेल्या, त्या एक एक करून टाकून घेतलेल्या आहे. ह्या फुलवाती ज्या आहे त्या घरीच बनवलेल्या आहे. आपल्याला जर एवढा वेळ नसेल घरी बनवण्यासाठी तर आपण पूजा साहित्याच्या दुकानातून सुद्धा घेऊ शकता. बाजारात अशा प्रकारच्या फुलवाती ह्या सहज उपलब्ध होतात. आता हे जे दोन्ही मोल्ड आहेत तर याच्यामध्ये एक एक करून सर्व फुलवाती मी ठेवून घेणार आहे. ह्यामध्ये कापूर टाकत असताना आपण कापूर हा भीमसेनीच टाकायचा आहे आणि भीमसेनी कापुराच्या अगदी 2-3 वड्या जरी आपण याच्यामध्ये टाकल्या तरीही चालतात. जेवढा जास्त आपण भीमसेनी कापूर याच्यामध्ये वापरू तेवढा जास्त सुगंध हे दिवे ज्यावेळेस आपण प्रज्वलित करू त्यावेळेस संपूर्ण घरभर दरवळतील. तर आता एक एक करून सर्व पूर्ण मोल्डमध्ये मी हे फुलवाती टाकून घेणार आहे. त्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं ते बऱ्यापैकी आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आपल्याला एकदम पण थंड होऊ द्यायचं नाही आहे, कारण त्यामध्ये वनस्पती घी म्हणजेच आपण डालडा टाकलेला आहे. तर आता पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळं ते मिश्रण जे आहे ते लगेच थंडसुद्धा होतं, म्हणून थोडं कोमट असतानाच आपण हे मिश्रण या मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता दोन्हीही मोल्डमध्ये मी अशा प्रकारे हे मिश्रण टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे थोडं 5 ते 10 मिनिटे आपल्याला हे असंच ठेवायचं आहे आणि थोडं सेट झाल्यानंतर ज्या फुलवाती आहे त्या अशा प्रकारे आपल्या खाली पडतात, थोड्या वाकड्या होतात, तर त्या आपल्याला सरळ करायच्या आहेत, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्या मोल्डमधून हे दिवे काढू तर त्यावेळेस त्या वाती ज्या आहेत त्या सरळच राहतील. कारण ज्यावेळेस ते पूर्ण सेट होईल, आपण मोल्डमधून बाहेर काढू तर त्यावेळेस त्या ज्या वाकलेल्या फुलवाती आहेत त्यानंतर आपल्याला सरळ करता येत नाही आणि जरी आपण त्या सरळ करायला गेलो तर आपले दिवे जे आहे ते मोडू शकतात, कारण आपण त्याच्यामध्ये वनस्पती घीसोबत शुद्ध तूपसुद्धा टाकलेलं आहे, म्हणून तुपामुळं ते लवकर मेल्ट होऊ शकतात. तर यामुळे आपण ही काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस ते थोडे 1 ते 2 मिनटं त्याला सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर ज्या आपल्या खाली पडवाती ज्या असतात त्या आपल्याला सरळ करायच्या आहे, जेणेकरून आपला जो दिवा आहे तो आपण ज्यावेळेस आपण तो मोल्डमधून बाहेर काढू तर त्यावेळेस त्या दिव्याची वात जी आहे ती सरळ असेल याची आपण काळजी घ्यायची आहे. तर यामध्ये जो आपण भीमसेनी कापूर टाकतो हा आपल्याला बारीक करूनच टाकायचा आहे, कारण त्याच्या ज्या वड्या असतात त्या वड्या जर आपण डायरेक्ट तुपामध्ये घातल्या तर त्या वितळायला खूप वेळ जातो, म्हणून मग आपण भीमसेनी कापूर जो आहे तो थोडा बारीक करून घ्यायचा. अगदी ते बारीक पूड आपल्याला तयार करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ते तुपात टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जो भीमसेनी कापूर आहे तो लवकरात लवकर आपल्या तुपामध्ये जो आहे तो वितळून जाईल. आता हे जे आपण मोल्डमध्ये फुलवाती ठेवून घेतलेल्या आहेत ना, त्यावरती आपल्याला हे जे तूप आहे ते पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. आपल्या ज्या फुलवाती आहेत त्या पूर्ण आपल्याला भिजू द्यायच्या आहेत, जेणेकरून आपला जो दिवा आहे तो अगदी भरीव आणि व्यवस्थित असा दिसेल. आपण जर थोडं थोडं याच्यामध्ये तूप टाकलं, अगदी पूर्णपणे हा मोल्ड नाही भरला तर मग आपले दिवे जे आहे त्याचा आकार पण बदलतो आणि एखाद्या वेळेस फुलवातीला पण तूप पुरेसं लागत नाही. आणि आपण अशा वेळेस भरताना जेव्हा हा मोल्ड जो आहे तो पूर्णपणे असा तुपाने जर भरला ना, तर त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण आपल्या पूजेच्या वेळेस, देवपूजेच्या वेळेस हे दिवे प्रज्वलित करतो तर हे दिवे अगदी 1 ते 1.25 तासापर्यंत आरामात जळतात. जोपर्यंत आपण आपली देवपूजा करत असतो ना तोपर्यंत हे दिवे अगदी शेवटपर्यंत तेवत असतात. आपण इतर वेळी जसे तुपाचे दिवे लावतो तर त्यामध्ये आपण ज्यावेळेस देवपूजेला बसतो तर आपल्याला पूजेमध्ये त्यामध्ये तूप टाकायचं म्हणून काळजी वाटते, मग आपण मध्येच पूजेमधून उठतो आणि दिव्यामध्ये तूप घालतो. तर अशा प्रकारचे जर दिवे आपण तयार केले ना तर आपल्याला देवपूजेच्या वेळेस किंवा मग इतर कुठल्याही पूजेच्या वेळेस आपल्याला पूजेमधून उठायची गरज भासणार नाही. तर हे जे मातीचे दिवे मी बनवले आहेत ना, अशाच प्रकारचे याआधी पण बनवलेले आहेत आणि याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता हे मोल्डमध्ये जे दिवे आपण तयार केले आहेत ना तर त्याच्यामधलं थोडं तूप उरलेलं होतं, तर हे दिवे पण माझ्याकडे रिकामेच होते. तर मी काय केलं, या दिव्यांनासुद्धा आता परत एकदा भरून घेतलं, जेणेकरून परत जर एखाद्या वेळेस पूजेला वगैरे बसलो की मग हे दिवे प्रज्वलित केले ना तर हे दिवे 1 ते 1.5 तास आरामात आरामात चालतात. आपल्याला पूजेच्या मध्येच उठून दिव्यामध्ये तूप घालण्याची गरज पडत नाही. तर अशा प्रकारचे हे जे दिवे आहे हे मी नेहमीच आता बनवून ठेवत असते.
कारण एकदाच जर आपण असे दिवे बनवले तर आपले आता सणवार सगळे सुरू झालेले आहेत. प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला रोजचा नवीन एक दिवा तयार करण्यापेक्षा एकदाच जर अशा प्रकारचे दिवे आपण तयार केले, आपला प्रत्येक वेळेस अशा तुपाचा दिवा तयार करण्याचा वेळसुद्धा वाचतो. तर अशा प्रकारचेच दिवे मी आता तयार करून घेत असते. आणि त्यानंतर मग हे मोल्डचे दिवेसुद्धा बऱ्याच दिवसापासून मला तयार करायचे होते, तर म्हणून मग आता मी अशा प्रकारे हे दिवे तयार करून घेतलेले आहेत. तर आता तुम्हाला जर लगेच या दिव्यांना तयार करायचे असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग नाहीच फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. थोडा वेळ बाहेरच ठेवायचं, 1 ते 2 तास बाहेर ठेवलं ना की सगळे दिवे आपले जे आहेत ते व्यवस्थित सेट होतात. आणि आपण हे जे मातीचे दिवे बनवतो तर त्यामध्ये आपण वनस्पती घी म्हणजेच जो डालडा आहे तर तो नाही घातला तरी चालेल, कारण ते दिवे आपण त्या मातीच्या पणतीमधून बाहेर काढत नाही, त्या पणतीमध्येच आपण ते दिवे ठेवत असतो, तर त्यामुळे त्याच्यामध्ये ठेवले तरी चालेल. फक्त ते आपण व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून ते वाकडे होणार नाही आणि त्याच्यामधलं तूप जे आहे ते एखाद्या वेळेस मेल्ट झालंच तर ते खाली पडणार नाही. तर आता ह्या मोल्डमधले मी सगळे दिवे असे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर जे दुसरं मोल्ड होतं तर त्याच्यामधले सुद्धा दिवे काढून घेत आहे. तर आता बघू शकता अशा प्रकारचे जे आपले तुपाचे दिवे आहेत ते असे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हे दिवे कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता हे प्रत्येक दिवे जे आहे ते एक एक करून अशा प्रकारे मी या बॉक्समध्ये काढून घेते आहे. तर हा एअरटाईट डब्बा आहे, याच्यामध्ये मी हे दिवे काढून घेते, कारण आपण जो या दिव्यांमध्ये भीमसेनी कापूर वापरलेला आहे तर त्याचा जो काही सुगंध आहे तो या दिव्यांमध्ये राहील, म्हणून मग अशा प्रकारे मी या डब्यामध्ये हे दिवे जे आहे ते ठेवून घेणार आहे. आणि तुम्ही सुद्धा जर असे दिवे तयार करत असाल तर त्याच्यामध्ये डालडा जो आहे तो आपल्याला वापरायचाच आहे, त्याला काहीच पर्याय नाही, कारण आपण जर फक्त शुद्ध तुपाचे दिवे तयार केले तर ते मेल्ट होणारच आहेत. आपण त्याला कितीही फ्रीजमध्ये ठेवलं तरीही ते वितळणार आहेच, म्हणून अशाच प्रकारे आपण डालडा टाकून ते जे तुपाचे दिवे आहेत ते आपण तयार करायचे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.